हॅलो, हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं ज्वेलरी अँड फॅशन या चॅनलवरती. तर मी तुमच्यासाठी असे सगळे व्हिडिओ घेऊन येत असते. तर आजचासुद्धा टॉपिक थंबनेलवरून तुम्हाला कळालं असेल की मी कोणत्या टॉपिकबद्दल बोलत आहे, बट तरीसुद्धा मी सांगते की सध्या लग्नसराई आता सुरू होणार आहे, हिवाळ्याचा समारंभ आहे, सणवारसुद्धा येत आहे, संक्रांतसुद्धा येत आहे आणि त्या सगळ्यांसाठीच मी व्हिडिओ घेऊन येणार आहे. तरीसुद्धा आजचा जो स्पेशल व्हिडिओ आहे तो आहे पैठणी आणि ती म्हणजे चंद्रकोर पैठणी. तर चंद्रकोर पैठणीबद्दल मी तुम्हाला सगळी माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत बघायला अतिशय महत्त्वाचा आहे आणि शेवटपर्यंत नक्की बघा. Thank you. चला तर मग आज पहिली साडी आपण बघूया चंद्रकोर पैठणी. ही कलांजली पैठणीमधली एक प्रकार आहे आणि त्यात चंद्रकोरची ही प्रिंट आलेली आहे आणि चंद्रकोरची जी पैठणी आहे त्यावरती हे टसल म्हणून यूज केलेले आहेत आणि खूप जास्त सुंदर दिसती पैठणी. तर ऑलवेज म्हणजे ती सगळ्यात आवडतीचा विषय असतो, तरीसुद्धा त्यात कलरसुद्धा खूप आहेत. यातले मी तुमच्यासाठी दोन कलर दाखवलेले आहे. मी ऑनलाईनच हे बघितलेलं आहे व्हिडिओसाठी आणि ही साडी कुठेही अवेलेबल आहे तशी जनरल शॉपमध्ये म्हणा किंवा कुठे. आणि त्यानंतर जे आहे हे वेगळ्या कॉम्बिनेशनमध्ये, कलांजलीच नाही तर हे वेगळ्या कॉम्बिनेशन म्हणजे हा पर्पल झाला किंवा हे पिंक कलरमध्ये काठ आहे त्यामध्ये. आणि कलांजली म्हणजे सेम पैठणीमध्ये जर नको असेल तर असं ऑप्शन्स आहेत खूप सारे. आणि त्यातच एक म्हणजे सेम पण कॉम्बिनेशन नाही पाहिजे पण गोल्डन काठ फक्त. तर ह्या प्रकारे सुद्धा खूप साऱ्या पैठण्यामध्ये आलेले आहेत. मोर डिझाईनमध्ये हे तुम्ही जे बघत आहे स्क्रीनवरती मोर डिझाईन आहे आणि सेम ब्लाऊज काठ येतील फक्त त्यावरती, असे प्रकारचे आहेत. चंद्रकोर ह्या गोल्डनमध्ये आहेत, काही काही सिल्वरमध्ये आहेत आणि काही तर खूप अशा रेखीवमध्ये आहेत. प्रत्येक साडीवर अशा वेगळ्या वेगळ्या आहेत. तर ह्या ज्या साड्यांपैकी मी तुम्हाला दाखवल्या हे या प्रकारे आहे. त्यानंतर हे आमच्या इकडे याला टसल म्हणतात, मराठीत तर गोंडे म्हणतात. ते गोंडेसुद्धा या साड्यांना आहे, हे तुम्ही बघू शकता. आणि हा जो स्किन कलर म्हणजे असं थोडा गोल्डन आणि स्किनिश कलर दिसत आहे, त्यांनी सगळं रेखीव काम केलेलं आहे. यातली जी हँडमेड पैठणी आहे ती थोडी एक्सपेन्सिव्ह आहे, पण साध्या सिम्पल या गोष्टींसाठी जे आहे ते हँडमेड कोणी घेत नाही. हँडमेड पण आहेत या गोष्टी. आणि संक्रांतीसाठी जसं आपण ब्लॅक साड्यांवरती व्हिडिओ घेऊन येणार आहे, पण त्यातही चंद्रकोरची पैठणी म्हटल्यानंतर मग मी ही शोधून ठेवली होती त्यासाठी. तर हा जो व्हिडिओ आहे त्यासाठी फक्त मी ही ब्लॅक कलरची चूज केली होती. आणि त्यानंतर यात एक महत्त्वाचं म्हणजे यात ना थोडा सिल्कमध्ये कपडा येतो, तर हे सिल्कमधलाच थोडा प्रॉब्लेम आहे. बाकी असं थोडा ना असं सुळसुळ कपडा येतो, तेवढा पैठणीसारखा ओरिजिनल येत नाही. पैठणीचे काठ नकोच असतील, आता पैठण्या खूप खूप झाल्या त्यामुळे नको असतील तर हे अशा साध्या साड्यांमध्ये पण ते चालेल. आणि बाकी तर याचं ब्लाऊज वगैरे असं प्रिंटेड असतं, लाँग स्लीव्ज, शॉर्ट स्लीव्ज हे तुमच्या इच्छेवरती आहे कसं तुम्ही शिवसाल वगैरे. बट याचं जे आहे ना ते टसल खूप छान दिसतात यावरती जे आहे ना टसल. आणि चंद्रकोरची खूप जास्त फॅशनमध्ये आहे आता सध्या, सगळ्या मराठी अभिनेत्र्यांनीसुद्धा घातलेल्या आहेत. त्याचे फोटोसुद्धा खूप इंटरनेटवरती व्हायरल होत आहे, इंस्टाग्रामवरती व्हायरल होत आहेत. त्यामुळेच मी हा व्हिडिओसुद्धा तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर हे झालं गोल्डन आणि सिल्वर हे जे आहेत त्या सगळ्या साड्या मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत. सो तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यासाठी खूप खूप धन्यवाद आणि thanks for watching. तुम्ही इथपर्यंत हा व्हिडिओ बघितला. चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, ते अतिशय फुकट आहे त्यामुळे. आणि अजून कोणते व्हिडिओ.